जि.परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आमदार अभिजित पाटील यांचा गावभेट दौरा सुरू, नागरिकांनी मांडल्या विविध समस्या. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आमदार अभिजित पाटील यांनी मतदारसंघात गावभेट दौऱ्याला सुरुवात केली आहे. या दौऱ्यात गावोगावी नागरिकांशी थेट संवाद साधत स्थानिक प्रश्न, समस्या आणि अपेक्षा जाणून घेतल्या जात आहेत. दौऱ्यादरम्यान पाणीटंचाई, रस्त्यांची दुरवस्था, आरोग्य सुविधा, वीज पुरवठा, शेतकरी प्रश्न, रोजगार व घरकुल यासारख्या विविध मुद्द्यांवर नागरिकांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली. अनेक गावात विकासकामे रखडल्याबाबत प्रशासनावर प्रश्न उपस्थित करण्यात आले. आमदार अभिजित पाटील यांनी नागरिकांच्या समस्या लक्षपूर्वक ऐकून घेत लवकरात लवकर संबंधित विभागाकडे पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. स्थानिक स्वराज्य संस्थांमधूनच खऱ्या अर्थाने विकास साधता येतो, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. दरम्यान, आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवल्या जाणार की युती अथवा स्वतंत्र लढत होणार, याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. आमदार अभिजित पाटील यांच्या वाढत्या हालचालीमुळे निवडणुकीची रणनीती लवकरच स्पष्ट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने थेट जनतेशी संवाद साधण्यावर भर दिल्याने हा दौरा केवळ राजकीय नसून जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणारा असल्याची प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
कर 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 करायचा अर्थ आहे का? बरं, तुमचं काम आम्हाला काय प्रत्येक वेळेस संधी यायची. एक गोष्ट आहे, मी तुमचं ऐकून घेतो की नाही? बरं, अनेक वेळा मी गावात आहे. बरं, मी एक वर्षानं आता आलो गावात, असं आहे का? मी रोजच आहे ना. मग आपण त्याच त्याच गोष्टी किती बोलणार आहे?
वाखरीतला स्थानिक उमेदवार असावा आपल्या भागात. आता पुढच्या लेवलला काय होईल काय माहीत नाही, पण स्थानिक उमेदवार असावा एवढं वाखरीकरांच्या वतीने.
इकडं सगळ्यात मान्य आपण एखाद्या समाजमधनं मदत मागू शकतो, वाखरीला आबांच्या निधीतनं मागू शकतो. त्यामुळं काही झालं भले आबा जे देतील तो उमेदवार आपल्याला निवडून आणणं का गरजेचं आहे? आपल्याला रस्ता पाहिजे, समाज मंदिर पाहिजे, कुठलं बी काम हाय मस्ट मागायचं आबांच्या निधीतून देते. त्यामुळं तुम्ही जे आबा देईल तो निर्णय आम्हाला मान्य राहील, कारण आम्हाला निधी नाही ना, मग आम्ही तुमच्या मागं मोकळं फिरायचो.
म्हणून तर पंचायत समिती जिल्हा परिषद देता येईल ना डीपीडीसी.
हो.
आपली निवडून आली तर आपण इथं निधी देऊ शकतो.
काय अडचण नाही.
की जी तुम्हाला काय ते सर्वे येतो
सर्वेवरनं तुमच्या
ते बाकीच्या तुम्ही ही द्या, त्याचं काम प्रामाणिकपणे.
समोर बघा.
आबा, जि.परिषद पंचायत समितीच्या निवडणुकींचा बिगुल वाजलेला आहे. तुम्ही आता प्रत्येक गणामध्ये गटामध्ये फिरत आहात. काय भावना आहेत लोकांच्या?
आज पंढरपूर तालुक्यातील व माढा मतदारसंघातील तसेच माढा तालुक्यातील देखील गावामध्ये त्या ठिकाणी आता गाव दौरा आयोजित केला आहे. यामध्ये आता पंढरपूर तालुक्यातील परवा भाळवणी गट, काल तुंगत गट, रोपळे, गोपाळपूर गट, आज आता वाखरी गटामध्ये आहे. आणि मग प्रत्येक गावात जाऊन इच्छुक उमेदवारांशी चर्चा, कोण आपल्याबरोबर इच्छुक आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, त्या गावातल्या समस्या अडचणी त्या सगळ्या समजून घेऊन सगळ्याला सोबत घेऊन उद्याच्या निवडणुकीमध्ये 8 जिल्हा परिषदमध्ये पंढरपूर तालुक्यातील 8 गटामध्ये 8 उमेदवार आणि पंचायत समितीमध्ये 16 उमेदवार उभा करण्याच्या दृष्टीनं आमची सगळी तयारी आणि गावभेटी त्या ठिकाणी सुरू आहे.
नगर परिषद निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने विठ्ठल परिवार एकत्र आला आणि त्याचा परिणाम पण जाणवला, परंतु या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग तुम्हाला घेता आला नाही, त्याची कारण सर्वांनाच माहिती आहे. परंतु तो विषय न घेता आता जि.परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहे यामध्ये विठ्ठल परिवार एक असणार आहे का तुम्ही स्वतंत्र जाणार?
नाही, आम्ही आता जसं आपल्याला यापूर्वी सांगितलं, 8 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समितीचे आम्ही सगळे अर्ज भरणार आणि सगळी तयारी केल्यानंतर मग आम्ही चर्चा करायची नाही करायची, पुढं मागे सरकायची का नाही, तो नंतरचा भाग आहे.
स्थानिक आघाडीशी युती करून वगैरे काय का?
नाही, आता आम्ही आधी आमचे सगळे तालुक्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक गावातील ज्या सहकार्याने मला विठ्ठल कारखान्याला असेल, विधानसभेला असेल, त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करून ही निवडणूक जिंकून दिली. मग माढा तालुक्यातल्या सगळ्या पंचायत समिती जिल्हा परिषद गटांनी मला निवडून दिलं, त्या सगळ्यांची ही निवडणूक आहे. त्यांना आता खरं त्यांच्या पाठीशी उभा राहण्याची निवडणूक आहे. त्यामुळे हेवेदावे बाजूला ठेवून ती लोकं त्या ठिकाणी निवडून येतील यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो.
उमेदवार निश्चित करताना कसं आपण निकष ठेवताय, कशा पद्धतीने काम चालू आहे?
आता उमेदवारीच्या बाबतीमध्ये त्याचा जनसंपर्क असेल, तो सगळ्यांच्या संपर्कातनं असेल, त्याचे सगळ्याबद्दलचं जे आत्मीयता मत आहे आणि सगळ्या गावाशी संपर्क असणारा चांगला कार्यकर्ता, शक्यतो तरुणांना संधी यात मिळेल अशा पद्धतीचा, आणि ज्यांनी त्या ठिकाणी उद्या निवडून दिल्यानंतर या समाजाची सेवा करेल अशा पद्धतीची जी समाजभूमिक नेतृत्व आहेत त्यांना त्या ठिकाणी संधी देण्याचं आम्ही काम करू.
आज काय म्हणणं आलं कार्यकर्त्यांचं आणि काय जणांचं म्हणणं आलं, तुम्ही जो निर्णय घेईल तो काय त्याप्रमाणे आम्ही काय
आता प्रत्येक गावात भेटल्यानंतर त्यांचं मत घेतलं पाहिजे. आज काही ठिकाणी 4 कुठं 8 उमेदवार इच्छुक आहेत, मग या इच्छुक उमेदवारापैकी कुणाला निवडणुकीत संधी द्यायची, तर आत्ता आपण ऐकलं सगळ्याच्या मतानं किंवा सर्वानुमते तुम्ही ठरवा असं त्या सगळ्यांनी सांगितलं आहे. परंतु आज सगळ्यांचा विचार घेऊन त्यातून योग्य उमेदवार जो विनिंग उमेदवार होईल आणि निवडणूक सगळे जागा जिंकता येतील असे उमेदवार आम्ही योग्य त्या पद्धतीनं देऊ.